नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओचा विषय आहे वीरगळ आणि सतीशिळा. या विषयावर व्हिडिओ बनवण्याचे कारणही तसेच आहे. मला स्वतःला ट्रेकिंगची आवड असल्याने महाराष्ट्रातील जवळजवळ चाळीस किल्ले आणि घाटवाटांचे ट्रेक केलेले आहेत. ट्रेकिंगच्या दरम्यानच मला वीरगळ आणि सतीशिळा याविषयी माहिती मिळाली. जेव्हा वीरगळीविषयी माहिती मिळाली तेव्हा एक विषय डोक्यात राहून राहून येत होता. आमच्याही गावात म्हणजेच मुक्काम पोस्ट नांगनूर, तालुका गडहिंग्लज, जिल्हा कोल्हापूर येथे हनुमान मंदिराच्या शेजारी असेच काहीतरी आहे. कधी एकदा गावी जातो आणि पाहतो असे झाले होते. अखेर गावी गेल्यावर त्या ठिकाणी भेट दिली. निरखून पाहिल्यावर लक्षात आले की ते शिल्प दुसरे तिसरे काही नसून वीरगळच आहे. आणि माझा आनंद गगनात मावेनासा झाला. ऊर अभिमानाने भरून आला की आमच्याही गावात कोणीतरी अनामिक वीर गावच्या समाजाच्या भल्यासाठी लढताना वीरगतीस प्राप्त झाला आणि त्याच्या प्रित्यर्थ स्मरणार्थ ही वीरगळ कोरण्यात आली. एक जबरदस्त अभिमान वाटला, पण तो थोडाच काळ टिकला, कारण एवढ्या मोठ्या ऐतिहासिक अमूल्य ठेव्याची कोणतीही देखभाल नसल्याने अतिशय जीर्णावस्थेत आहे. अर्धा भाग रस्ता बनवताना जमिनीत गाडला गेलाय. वीर योद्ध्याचे स्मारक, शहीद स्तंभ असा दुर्लक्षित असणे खूपच वाईट गोष्ट आहे. मी गेली पन्नास वर्ष ते बघतोय, पण मला माहीत सुद्धा नव्हते हे नक्की काय आहे. मला आत्ता कळले की ती एक वीरगळ आहे म्हणून. त्यामुळे खूपच भारी वाटले. वीरगळीविषयी थोडीशी माहिती घेऊया. पूर्वीच्या काळी गावच्या समाजाच्या भल्यासाठी एखाद्या पवित्र कार्यासाठी लढताना एखादा वीर योद्धा जर मरण पावला, शहीद झाला, तर त्याचे स्मृतिप्रित्यर्थ एक स्मारक उभारले जायचे, एक शिल्प कोरले जायचे. ते म्हणजेच वीरगळ आहे. एक प्रकारे जुन्या काळचे शहीद स्मारकच. आत्ताच्या काळी जसे शहीद स्मारक उभारले जाते तसे पूर्वीच्या काळी ही वीरगळ करून त्या शहीदाला श्रद्धांजली अर्पित केली जायची. वीरगळीच्या एका भागात युद्धाचा प्रसंग कोरलेला असतो. ज्या कारणासाठी ज्या प्रकारचे युद्ध झाले, घोडेस्वार, तलवार, भाला, धनुष्यबाण, हत्ती घोडे, ज्या प्रकारचे युद्ध झाले असेल तो प्रसंग कोरलेला असतो. दुसऱ्या चौकोनात शहीद वीरास अप्सरा स्वर्गात घेऊन जातानाचा प्रसंग कोरलेला असतो. तर तिसऱ्या भागात वीर शहीद स्वर्गात शिवलिंगाची पूजा करताना दर्शवलेले असते.
बाजूला चंद्र सूर्य कोरलेले असतात. त्यातून सूर्यचंद्र असेपर्यंत शहीद वीर अमर राहील असे दर्शवायचे असते. साधारणपणे अशा प्रकारची रचना असते. आमच्याही गावातील वीरगळीत साधारण अशीच रचना आहे, पण नांगनूरमधील वीरगळ एकदम जीर्ण अवस्थेत आहे. त्यामुळे चित्र स्पष्ट होत नसले तरी फोटो घेऊन झूम करून बघितले असता ते स्पष्ट दिसते. तुम्हाला फोटो दिसत असेल ही कदाचित, पण प्रत्यक्ष बघितल्यावर तुम्हाला आणखी लक्षात येईल. लहानपणी आई घरी म्हस व्याली तर पहिल्या धारेचा चीक काढून एक चंबू भरून द्यायची आणि या दगडावर अभिषेक करायला सांगायची. तिलाही ते काही माहीत नव्हते कशासाठी तसे करतात आणि मलाही माहीत नव्हते, पण आता कळते की ते वीरगळ म्हणजे शहीद स्मारक, त्यावर पहिल्या धारेच्या चिकाचा अभिषेक का करायचा असतो ते. त्यामुळे फोटोमध्ये तुम्हाला आत्ताही दिसत असेल की वीरगळीवर चिकाचे वरगळ आलेले आहेत. वीरगळ पूर्ण निरखून पाहिल्यानंतर आणि खात्री झाल्यानंतर आणखी एक गोष्ट आठवली. आमच्या गावच्या शेजारच्या गावात म्हणजेच खणदाळ, तालुका गडहिंग्लज, जिल्हा कोल्हापूर इथेही मी असेच काहीतरी बघितले आहे असे मला आठवले. त्यानंतर तडक तिकडे जाण्याचे ठरवले. अशा कामात कायम माझ्यासोबत असणारा सागर नाशीपुडे हाही माझ्याबरोबर होता. आम्ही दोघेजण ताबडतोब खणदाळ गाठले आणि खणदाळमध्ये हनुमान मंदिरच्या समोरच्याच बाजूला ते दगड मी बघितले होते. तेथे जाऊन बघितले असता लक्षात आले तेथेही एक मोठी व एक छोटी अशा दोन वीरगळी, तर त्याच्या बाजूला एक नागाची कोरलेले शिल्प व दुसरे एक देवीचे कसले तरी शिल्प आहे. खणदाळमधील वीरगळ खूपच चांगल्या स्थितीत आहे. सर्व चित्र स्पष्टपणे दिसतात, सर्व कोरीवकाम व्यवस्थित दिसतात. त्यामध्ये तुम्हाला तिन्ही भागातील युद्धाचा प्रसंग असू देत, अप्सरेचा प्रसंग असू देत किंवा पूजेचा प्रसंग असू देत, व्यवस्थित दिसतात. ती वीरगळ पाहायला जात असतानाच सागर नाशीपुडे यांनी सांगितले की हलकर्णीमध्येही असेच काहीतरी आहे आणि इदरगुच्ची येथेही असेच काहीतरी आहे. त्यामुळे आम्ही खणदाळमधील वीरगळ पाहून लगेचच हलकर्णीला गेलो. हलकर्णीला गेलो तर हलकर्णी तर आश्चर्य करून टाकले, कारण तेथे आम्हाला सतीशिळा पाहायला मिळाली. एकाच वेळीस दोन वीरगळ आणि एक सतीशिळा, मोठीच पर्वणी होती आमच्यासाठी.
आता सतीशिळा म्हणजे काय? सतीशिळा म्हणजे वीरगतीस प्राप्त झालेल्या एखाद्या वीराची पत्नी जर त्याच्यासोबत सती गेली असेल तर तिच्या स्मृतीप्रित्यर्थ सतीशिळा उभारली जात असे. सतीशिळा म्हणजेच एक हात अस बांगड्या घातलेला हात असलेला शिल्प असते. ते तुम्हाला हलकर्णी येथील सतीशिळेत पाहायला मिळेल. बांगड्या घातलेला एक हात कोरलेला असतो. हलकर्णी येथील सतीशिळा पाहून झाल्यानंतर सागर नाशिपुडे यांनी सांगितले की इदरगुच्ची येथे पण असेच अनेक अवशेष आहेत. आम्ही ताबडतोब तिकडेही गेलो. इदरगुच्ची येथेही मंदिराचे अनेक अवशेष पडलेले आहेत. त्यातच एक अर्धवट कोरलेली वी वीरगळ आम्हाला पाहायला मिळाली. त्याचबरोबर एका घोडेस्वार वीराचा शिल्पही पाहायला मिळाले. ते नक्की काय आहे याचे काही आकलन झाले नाही, पण नक्कीच ते काहीतरी महत्त्वाचे, अमूल्य, ऐतिहासिक आहे. म्हणजेच पूर्वीच्या काळी नांगनूर, खणदाळ, हलकर्णी, इदरगुच्ची व इतरही गावे खूपच महत्त्वाची होती हे लक्षात आले. या प्रत्येक गावात काही नाही काहीतरी ऐतिहासिक खानाखुणा दिसतात. आणखीनही असतील, आमच्या नजरचुकीने राहिले असतील. तुमच्या कोणाच्या नजरेत आल्यास कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. त्यावरही व्हिडिओ बनवून त्याही प्रकाशात आणायचा प्रयत्न करूया. त्याचबरोबर नांगनूर, खणदाळ, हलकर्णी, इदरगुच्ची येथील मित्रांना विनंती आहे की या गोष्टी व्यवस्थित कशा जतन होतील यासाठी प्रयत्न करूया. तुमच्याही गावात अशा प्रकारचे काही असल्यास आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. कसा वाटला व्हिडिओ मित्रांनो? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद मित्रांनो. हलकर्णी येथे गेलो असता सागर नाशिपुडे यांनी सांगितले की तेथे एक विहीर आहे, काहीतरी वेगळे आहे. त्याविषयीचा पण एक व्हिडिओ बघितला आहे, चॅनलवर आहे, तो बघायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.